एक म्हणजे जास्त बोलणारे बुवा म्हणजे आमचे जोईल बुवा, आणि दुसरे म्हणजे कमी बोलणारे बुवा म्हणजे आम्ही. जे जास्त बोलतं ते जास्त बार्य करतात आणि कमी बोलतं ते लिमिटमध्ये करतात, बरोबर ना? चार महिन्यांनी एक, महिन्यातून एक, दोन महिन्यातून आपला वेळ भेटत तेव्हा आपण करणार, बरोबर ना? त्यांचा कॅलेंडर फुला. आज बघा चंद्रकांत जाधव बुवा काय बोलावं, खरोखरच बुवांबद्दल बोलण्यासारखे शब्द नाहीत. या भजन क्षेत्रामध्ये बघा कोमल रागांमध्ये कोमल रागांमध्ये गाणी गावीत तर चंद्रकांत जाधव बुवानी, भजनामध्ये सरगम गावेत तर आमच्या चंदू बुवानी, भजनामध्ये चक्रधार गावेत. या भजन क्षेत्रामध्ये बुवांसारखो चक्रधार म्हणणारो कोण भेटाचो नाही, बुवांचो हात पकडणारो पण भेटाचो नाही, आणि पकडल्यानंतर वातान असा मी बोलणार नाही, कारण विशाल मसूरकर कधी कोणाक वाईट बोलत नाही, बरोबर ना? आणि बघा बुवा, आपल्याला हीच एक चांगलं गाणारे बुवा हीच ओळख शेवटपर्यंत घेऊन जायची. या या ठिकाणी रुपावली घेतोय. बघा पांडुरंग युगे अठ्ठावीस विठेवरती उभा आहे. कोणाची वाट बघतोय? तर भक्त पुंडलिकाची वाट बघतोय. भक्त पुंडलिक कोण? तर आई बाबाच्या गळ्यात दोरी आणि बायकोला खांद्यावरती घेऊन फिरणारा भक्त पुंडलिक. परंतु ज्यावेळी बघा आई बापाच्या सेवेचं महत्व भक्त पुंडलिकाला समजलं, त्यावेळी तो आई भक्तीच्या सेवेमध्ये एवढा लीन झालाय की प्रत्यक्ष पांडुरंग भेटायला आलाय, परंतु पांडुरंगाच्या दिशेने वीट भिरकावली आहे. म्हणतोय जोपर्यंत माझ्या आई वडिलांची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत या विटेवरती उभा राहा. बघा प्रत्यक्ष परमेश्वरालाही एका जागेवरती उभं करण्याचं सामर्थ्य या आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. बघा भक्त पुंडलिक पुंडलिकाची भक्ती पाहण्यासाठी पांडुरंग भूतलावरती आले, पण पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता आणि त्या भक्तीमध्ये एवढा मग्न झाला की त्यांच्या दिशेने वीट फिर भिरकावली आणि पांडुरंगाला त्या विठेवरती उभं केलं. एवढी गोष्ट आपल्याला माहिती आहे, बरोबर ना? परंतु ही गोष्ट जेव्हा बघा स्वर्गलोकीच्या इंद्रदेवाला समजली, त्यावेळी इंद्रदेव घाबरला आणि त्याला वाटलं की आता आपली जागा जाणार, म्हणून त्याने काय केलं बघा, स्वर्गलोकीच्या रौद्रनीला बोलावून घेतलं आणि तिला सांगितलं की आता तर आता जा आणि त्या पुंडलिकाच्या भक्तीमध्ये व्यत्यय आण.
त्याबरोबर त्या रौद्र नदीने बघा अकराळ विक्राळ अशा पुरामध्ये रूपांतर झालं आणि तो पुराचा लोंढा पुंडलिकाच्या दिशेने येऊ लागला. परंतु पुंडलिकाच्या भक्तीमध्ये एवढं एवढी शक्ती होती की त्या शक्तीच्या जोरावरती पुंडलिकाच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार झालं. आणि ज्यावेळी बघा तो पुराचा लोंढा पुंडलिकाच्या जवळ आला, त्यावेळी पुंडलिकाच्या सभोवताली एक चंद्रकोर निर्माण झाली आणि तो आलेला प्रवाह चंद्रकोरेसारखा वाहू लागला. तो प्रवाह चंद्रकोरेसारखा वाहिला म्हणून पुढे जाऊन बघा त्या नदीला चंद्रभागा असं नाव पडलं. बरोबर ना? एवढी आपल्या आई वडिलांच्या भक्तीमध्ये ताकद आहे बघा. या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय, बोलण्यासारखं बरंच आहे. आलेले आहे, त्यांच्याही चॅनलला जाऊन आजची ही बारी तुम्ही पाहू शकता. आ आ आ आ आ रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साधनी. तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव, तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव. रूप पाहता पाहता लोचनी साधनी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, परम परे मागा गरे सानी धरे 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 रे गम गम प म प ध सा नि सारी सा रे सा रे सा नी सा नी सा नी ध नि ध प ध म ध प ग सा रे ग प नि सा रे रे ग ग म म ध ध नि सा रे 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 ग ग म म ध ध नि सा रे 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 ग ग म म ध ध नि सा रे नि सा रे नि सा रे नि सा रे म. म्हणून विठ्ठली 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 आवडी, तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव, तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा. साजणी साजणी सर्व सुखाचे आगर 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 आ आ आ आ आ आ आ पद सा पद रे पद ग सा रे सा धणी पद म प ग म रे ग सा रे सा ग रे म ग प म ध प नि ध सा रे नि सा ग रे म ग प म ध प नि ध सा रे नि सा रे म ग प म ध प नि ध सा रे नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि आगर सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव, तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव. लोचनी साजणी साजणी साजणी.